श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज अठरा एप्रिल. संत विषयात देव पाहतात आणि आपण देवात विषय पाहतो. प्रत्येक जण हा भक्ती करीतच असतो, कारण व्यापक दृष्टीने पाहिले तर भक्ती म्हणजे काय, तर भक्ती म्हणजे आवड. परमार्थात भक्ती म्हणजे परमात्म्याची आवड असा अर्थ आहे. सर्वांना विषयाची आवड असते, तेव्हा सर्व लोक एकपरीने विषयाची भक्तीच करीत असतात. विषयाची आवड ही देहबुद्धीला धरून देहबुद्धी वाढवणारी आणि स्वार्थी असते. ही कमी झाल्याशिवाय परमात्म्याची आवड म्हणजे भक्ती उपजणे शक्यच नाही. याकरिता भक्ती मार्गातील पहिली पायरी म्हटली म्हणजे मोबदल्यारहित निष्काम निस्वार्थीपणे परमात्मस्मरण करणे. आणि शेवटची पायरी म्हणजे आपण स्वतःलाच विसरणे, देहबुद्धी विगलित होणे ही होय. देहरक्षण परमात्म्याकरिताच करावे. केवळ विषय सुखाकरिता जगणे असेल तर त्यापेक्षा मेलेले काय वाईट. जयंत्या उत्सव आपण करतो हे कशासाठी? भगवंताच्या ठिकाणी आपले प्रेम उत्पन्न व्हावे म्हणूनच. मुळामध्येच जर प्रेम नसेल तर ज्याच्याजवळ प्रेम असते त्याला आपण जो उपचार करतो तो उपचार करून प्रेम आणायचे असते. प्रेम आणि उपचार यांचा अनन्य संबंध असतो. या उपचाराने भगवंताशी संबंध वाढतो आणि त्यामुळे भगवंतावरचे प्रेमही वाढते. आई आपल्या लहान मुलाला दागिने वगैरे घालते, त्याने त्या लहान मुलाला काही सुख नसते, उलट थोडे त्याला दुःखच वाटते, पण त्यामुळे त्या आईला बरे वाटते म्हणून ती तसे करते. भगवंताला आपण दागिने वगैरे घातले तर ते आपण स्वतःकरिताच घालतो. वास्तविक भगवंताला काय कमी आहे? संत विषयात देव पाहतात, पण आम्ही मात्र देवामध्ये सुद्धा विषयच पाहतो. रामाची मूर्ती काय उत्तम घडवली आहे, देऊळ काय सुंदर बांधले आहे असे आम्ही म्हणतो. म्हणजे आमची वृत्ती जी आहे ती विषयाकार बनली म्हणून आम्हाला जिकडे तिकडे विषयच दिसतो. संतांची वृत्ती राममयच असते, त्यांना सर्वत्र रामच दिसतो. तेरा कोटी जप केला म्हणजे रामदर्शन होते असे म्हणतात. त्याचा अर्थ तेरा कोटी जप व्हायला रोज दहा बारा